अकोला महापालिकेमध्ये भाजपच्या सत्तेचा मार्ग मोकळा. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा भाजपला पाठिंबा मिळाल्याची माहिती. चंद्रपुरात काँग्रेसमधील अंतर्गत वाद मिटला. महापौरपद यासाठी धानोरकर गटाकडे तर स्थायी समितीचं अध्यक्षपद वडेट्टीवार गटाकडे. हायकमांड सोबतच्या बैठकीनंतर विजय वडेट्टीवार यांनी दिली माहिती. सोलापुरातल्या बार्शीमध्ये जिल्हा परिषदेसाठी दोन्ही शिवसेना आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार. भाजपला हरवण्यासाठी महाआघाडी स्थापन. सोलापूरच्या राजकीय वर्तुळात सध्या चर्चा सुरू. कल्याणमधील ठाकरेंच्या शिवसेनेचे 2 नगरसेवक अद्यापही बेपत्ता असल्याची तक्रार. नगरसेवक मधुर म्हात्रे आणि कीर्ती ढोणे 16 जानेवारीपासून बेपत्ता. दोघेही संपर्काबाहेर गेल्यानं ठाकरे टेन्शनमध्ये. मुंबई महापालिकेतील महापौर पदाची निवडणूक पुढे ढकलली. भाजप शिवसेनेकडून गटनोंदणी प्रक्रिया अद्याप पूर्ण नाही. नवीन महापौरांची निवड फेब्रुवारी महिन्यात होण्याची शक्यता. किशोरी पेडणेकरांना गटनेता बनवल्यानं ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये नाराजी असल्याची माहिती. सर्व पदं वरळी विधानसभेतच का? नाराज पदाधिकाऱ्यांचा सवाल. ज्येष्ठ मंडळींना सुद्धा डावलल्याचा केला आरोप. मतमोजणी केंद्रावर गोंधळ घालणं रुपाली ठोंबरे यांना चांगलंच भोवलं. पुण्यात रुपाली ठोंबरेंवर गुन्हा दाखल. सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा. एमआयएम पक्षाची नवनिर्वाचित नगरसेविका सेहर शेखनं मागितली माफी. हम मुंब्रा को हरा बना देंगे, हिंदूंना चेतावणी देणाऱ्या वक्तव्यानंतर आता जाहीर माफीनामा. बिहार भवन थांबवण्याची कुणाची ताकद नाही. राज ठाकरे महाराष्ट्राचे राजा आहेत का? तिथं कुणाचीही जबरदस्ती चालणार नाही. बिहारचे मंत्री अशोक चौधरी यांची टीका. महाड नगर परिषद निवडणूक राड्या प्रकरणी भरत गोगावलेंचा मुलगा विकास गोगावलेसह 13 आरोपींना पोलीस कस्टडी. हायकोर्टाच्या आदेशानंतर गोगावले पोलिसांना शरण. न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.